राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या संदर्भात प्रश्न विचारला असता सुषमा अंधारे या काहीशा भडकल्या. चाकणकरांची तुलना त्यांनी थेट रश्मिका मंदाना याच्या हिच्यासोबत केलेली आहे आणि सुषमा अंधारेंच्या शेरेबाजीनं आता नवीन वादाला तोंड फुटतंय की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. अंधारेंनी चाकणकरांना रश्मिका मंदाना का म्हटलं, तसंच महिलेचं रश्मिका मंदाना असणं चूक आहे का असा प्रश्न आता विचारला जातोय. राजकीय वर्तुळातून खासगीत तशा चर्चा सुद्धा रंगायला सुरुवात झाली आहे. आपण पाहतोय आज सकाळी महा महायुतीचं माफ करा सुषमा अंधारे तसंच Congress, राष्ट्रवादी Congress आणि Congress यांचं शिष्टमंडळ राज्यपालांच्या भेटीला गेलं होतं. राज्य महिला आयोगासंदर्भात ही भेट होती आणि त्यानंतर जेव्हा प्रसारमाध्यमांशी सुषमा अंधारे बोलत होत्या तेव्हा सुषमा अंधारे यांनी रुपाली चाकणकर यांचा उल्लेख करत त्या रश्मिका मंदाना आहेत का असं म्हटलं होतं आणि त्यानंतर आता नवीन वादाला तोंड फुटलंय. तर पाहूयात जी शेरेबाजी सुषमा अंधारे यांनी रुपाली चाकणकरांवर केली होती, नेमकं सुषमा अंधारे काय म्हणाल्या होत्या आणि त्याला रुपाली चाकणकर यांनी काय उत्तर दिलंय.
चाकणकर कोण आहे? चाकणकर रश्मिका मंदाना आहेत का? का चाकणकर स्मृती इराणी आहेत? चाकणकर आहेत कोण? म्हणजे कोणत्या क्षेत्रातल्या सुप्रीमो आहेत? राजकारणातल्या, बॉलिवूडमधल्या, प्रशासनातल्या? कोण आहेत चाकणकर की त्यांच्यावर बोलल्यावर प्रसिद्धी वगैरे मिळते?
दररोजच्या राजीनाम्याची कारणं दररोज सूर्य उगवला की वेगवेगळे येतात, ते सूर्य मावळला की कारण मावळत आहे. त्याच्यामुळे एकदा त्यांनी बसून एकत्रित व्यवस्थित चर्चा करावी की आपले कोणत्या मुद्द्यावरती राजीनामे.
तर आपण पाहतोय सुषमा अंधारे यांनी रश्मिका मंदाना या अभिनेत्रीशी तुलना चाकणकर यांच्याशी यांची केलेली आहे. तसंच चाकणकरांवर बोलण्याइतक्या चाकणकर या रश्मिका मंदाना आहेत की स्मृती स्मृती इराणी आहेत असा सवाल त्यांनी प्रसारमाध्यमांशी उपस्थित केला होता. तर आता सुषमा अंधारेंच्या या चाकणकरांवरील शेरेबाजीमुळे नवीन वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण पाहतोय चाकणकरांची तुलना रश्मिकासोबत कशाला केली असा सवाल सुद्धा आता राजकीय वर्तुळात विचारला जातोय. तसंच एखाद्या महिलेची एखाद्या महिलेनं अशा प्रकारे तुलना करणं योग्य आहे का अशा चर्चा सुद्धा होतात.